कुठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणी हरायचं आहे हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा खूप मोठा विजय लपलेला असतो. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारणं सांगत नाही. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्याला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. जे आपल्या घामाच्या शाईने स्वप्ने लिहितात त्यांच्या नशिबाची पाने कोरी कधीच नसतात. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याचा त्या फांदीवर विश्वास नसून आपल्या पंखांवर विश्वास असतो. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. विषय किती वाढवायचा, कुठे थांबवायचा, कुठे दुर्लक्ष करायचं हे ज्याला जमतं तो कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो. सारं काही आपल्या हातात असतं. उगाच दुसऱ्याला दोष देण्यात वेळ खर्च करण्यापेक्षा स्वतःला एक आणखी संधी द्या. तुमच्याबद्दल लोक काय विचार करतात ते लोकांवर सोडून द्या. तुम्ही तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर केंद्रित करा. चांगली भूमिका, चांगले ध्येय, चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. जे लोक यशस्वी होतात ते स्वप्ने पाहतात, पण ते स्वप्ने पाहताना ते झोपत नाही, तर ते मेहनत करताना स्वप्न पाहतात. यश कधी शेवटचं नसतं आणि अपयश कधी संपवणारं नसतं. महत्त्वाचा असतो तो आपला आत्मविश्वास. तुमचं भविष्य तुम्ही उद्या काय कराल यातून नव्हे, तर आज काय करताय यातून निर्माण होतं. कधीही असं म्हणू नका की हे मी घेऊ शकणार नाही. हे गरिबीचे मानसिकतेचे लक्षण आहे. म्हणा की मी कसं मिळवू शकतो. प्रयत्न सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जोडक्यात त्या कुलपाची चावी असते ज्या कुलपामध्ये आपलं ध्येय बनलेलं असतं. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती होत आहे. तुमची तुलना जगातल्या कुठल्याही व्यक्तीशी करू नका. तुम्ही जर असं करत असाल तर तुम्ही स्वतःचाच अपमान करत आहात. कोणी तुमचा सन्मान करो अथवा न करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा.